नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत बीड जिल्हा अंबेजोगाई तालुका आणि अंबेजोगाई तालुक्यामध्ये सिटी पॉईंटसाठी आपण आलेलो आहोत. हे असा परिसर आहे आणि आपण ह्या परिसरामध्ये आपल्याला बोरचा पॉईंट पाहायचा आहे. तर हे असं प्लॉटिंग आहे, एकदम कॉर्नर प्लॉट आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला बोरचा पॉईंट बघायचा आहे, पाहायचा आहे. तर ह्या मशीनच्या आणि नारळाच्या सहाय्याने आपल्याला पाणी चेक करायचे. चला तर मग आता कुठल्या भागात पॉईंट मिळतं, काय मिळतं ते चेक करूत. ओके. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट निघालेला आहे त्या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट, आता ह्या ठिकाणी आपण पूर्ण प्लॉट चेक केलेला आहे आणि पूर्ण प्लॉट चेक केल्याच्या नंतर आपल्याला ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट निघालेला आहे. तर ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट आपल्याला पहिला टप्पा आहे. सरासरी इथं 3 लाईन आहेत, 3 व्हॅन आहेत. तर 3 लाईनपैकी 80 फुटाला पहिला लाईन आहे, पाणी तिथं 1-1.5 इंच पाणी आहे. दुसरी गोष्ट, 150 फुटाला एक आहे, 250 ते 275 फुटाला एक आहे, असे 3 लाईन आहेत. 10-5 फूट कमी जास्त होतील, पण 3 लाईन आहे, 3 वेळेस पाणी लागेल. 350 ते 375 फूट बोर होईल, त्याच्या खाली जायची गरज नाही. पाणी मात्र 1.5 ते 2 इंच लक लागली 2-2.5 इंच पाणी लागण्याचे चान्सेस आहेत. आता लगेच गाडी लागणार आहे, 1 तासात 2 तासात रिझल्ट येईल, आपण शेअर करू. हो. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे पूर्ण प्लॉट चेक केलेला आहे. हे पूर्ण असा एरिया आहे आणि पूर्ण क्षेत्र चेक केल्याच्या नंतर आपल्याला 2 ठिकाणी बोरचे पॉईंट निघालेले आहेत. तर ह्या ठिकाणी एक पॉईंट आहे ह्या कॉर्नरला, जेणेकरून 1.25 इंच पाणी ह्या ठिकाणी लागण्याचे चान्स आहे. पण दुसऱ्या बाजूला एक बऱ्यापैकी किंवा चांगला पॉईंट आहे, जेणेकरून आपण हे पॉईंट कॅन्सल करून बॅक साईडला गेलो आणि बॅक साईडला ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट चांगला आहे, जेणेकरून इथं कमीत कमी 1.5 इंच पाणी आहे. लक लागली तर 2-2.5 इंच पाणी लागण्याचे चान्स आहे. ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट चांगला होण्याचे चान्स आहे, एकदम चांगला पॉईंट होईल. तर 1-2 तासात गाडी लागणार आहे, रिझल्ट मिळणार आहे, आपण लागलीच शेअर करूत. ओके. तर शेतकरी मित्रांनो, आता बोरच्या गाड्या आलेल्या आहेत आणि यायला लागलेल्या आहेत.
तर ह्या ठिकाणी लगेच बोरचं पॉईंट चालू होणार आहे. साधारणपणे पाणीचं प्रमाण चांगलं आहे, चांगलं म्हणण्यापेक्षा चांगलं आहे. 1.5 इंचाहून ते 2.5 इंचापर्यंत पाणी लागण्याचे चान्स आहे. एक अर्ध्या ते एक तासाखाली बोरचा पॉईंट दिला होता आणि लागलीच गाड्या आलेल्या आहेत, सेट झालेल्या आहेत. तर काही वेळामध्ये गाड्या चालू होतील, काही वेळामध्ये लागलीच गाड्या चालू होतील. हे आपण दिलेला बोरचा पॉईंट आहे, गाड्या लागलेल्या आहेत, काही वेळामध्ये चालू होतील आणि एक अर्ध्या तासात आपल्याला रिझल्ट पण मिळून जाईल. चला तर मग आपल्याला कितपट रिझल्ट, कितपट यश मिळतं ते कन्फर्म होईल. साधारणपणे ह्या ठिकाणी 3 लाईन आहेत, तिन्ही पण लाईन पाण्याच्या आहेत. 80 फूट, 150 फूट आणि 250 ते 300 फूट. बोल्डरचं प्रमाण जास्त आहे. बघू ते एक तास 2 तासात रिझल्ट येईल, आपण शेअर करण्याचा प्रयत्न करू. एक पाणी तर भरपूर निघालं. 80 फुटाचा टप्पा चालू झालेला आहे. 80 फूट, 80 फुटाचा टप्पा चालू झालेला आहे. पाणी आलेलं नाही पण 80 फुटाचा टप्पा चालू झालेला आहे. पाणी चालू झालेलं आहे 80 फुटाला. हे 80 फूट पाणी चालू झालं, पाणी चालू झालं 80 फुटाला. पाणी चालू झालं, पाणी चालू झालं, आलं पाणी, आलं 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 पाणी आलं, पाणी आलेलं आहे. 80 फुटा 75 ते 80 पाणी आलेलं आहे. 75 ते 80 हे 80 फुटाला पाणी चालू झालेलं आहे. 75 ते 80 फुटाला पाणी चालू झालेलं आहे. 75 ते 80, 75 ते 80. पहिला टप्पा सक्सेस, पहिला टप्पा सक्सेस, नंबर 1 सक्सेस, नंबर 1 सक्सेस. पहिला टप्पा जबरदस्त सक्सेस. पहिला टप्पा 1.5 इंचाच्या वर पाणी आहे. पहिला टप्पा सक्सेस.